आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
भर सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, समित दादा आपलाच आहे रे. सांगलीचे धडाडीचे नेतृत्व जनसुराज्य शक्तीचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांच्याविषयी बोलत असताना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब म्हणाले, समित कदम आपलाच आहे रे, असे म्हणत समित दादांबद्दल असलेले प्रेम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी व्यक्त केल्याचं दिसत आहे, ज्यामुळे जिल्ह्यातील भाजप तसेच जनसुराज्य शक्तीचे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसत आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे विश्वासू व राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे विश्वासू समितदादा कदम यांच्याविषयी कौतुक करावं असं कार्य संपूर्ण जिल्हाभर समितदादा कदम यांनी केलेलं आहे. याचाच अभिमान असल्याने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भर सभेमध्ये समितदादा आपलाच आहे रे असं उद्गार काढले.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.